गणेशोत्सवासाठी खुशखबर. किड्स, जेंट्स, लेडीजसह घरातील प्रत्येकासाठी दी ब्रँड स्टोअर. ब्रँडेड कपडे उत्तम गुणवत्ता आणि परवडणाऱ्या दरात. Readymade shirts, pants, T shirts, Nike, Reebok, Puma, Zara या कंपन्यांचे ओरिजिनल ट्रॅक पॅन्ट, लॉंगर आणि शॉर्टर शेकडो व्हरायटीमध्ये उपलब्ध. जॉकी, US polo या ब्रँडचे original under garments. Kids, gents वेअरमध्ये बाबा suit, jeans pant, T shirt, shirts, kurti, coat, shorter, longer, track pant, night suit, co-ord set. Kids ladies वेअरमध्ये frock, midi, sharara, shirts, skirt, jeans, T shirts, shirts, night suit, co-ord set. Ladies वेअरमध्ये sharara, midis, jeans top, short top, T shirts, salwar kurta, dress material, dress suit आणि अंडरगार्मेंट्स. इंडो वेस्टर्न कपड्यांमध्ये शेकडो व्हरायटी. मोची, बाटा, रिबॉक, HRX, Woodland, red chief, red tape आदी चप्पल आणि शूजची मनपसंत व्हरायटी. लेडीजसाठी कुंदन आणि डायमंडच्या नेकलेस ज्वेलरीच्या शेकडो व्हरायटीज. लेन्सकार्ट कंपनीचे जेंट्स गॉगल किफायतशीर किमतीत उपलब्ध. दी ब्रँड स्टोअर, तेलीआळी, कला फोटो स्टुडिओ समोर, कणकवली. मोबाईल 8766879146 आणि 9309369372. आपल्या मनपसंत खरेदीसाठी आजच भेट द्या.
वैभववाडी उंबर्डे मार्गावर कुसूर येथे टेम्पोतून वाहतूक करीत असलेली गोवा बनावटीची 4,65,000 रुपये किमतीची दारू तसेच सुमारे 5 लाख रुपये किमतीचा टेम्पो असा सुमारे 9,65,000 रुपयांचा मुद्देमाल वैभववाडी पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी प्रताप लक्ष्मण कोकरे याला ताब्यात घेतले आहे. ही धडक कारवाई आज दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. गोवा बनावटीची दारू वाहतूक वैभववाडी उंबर्डे मार्गावर होणार असल्याची गुप्त माहिती वैभववाडी पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल, पोलीस अधिकारी हरेश जायभाय, अजय बिलपे, रणजित सावंत यांनी कुसूर येथे वैभववाडी उंबर्डे मार्गावर पाळत ठेवली होती. दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास वैभववाडीकडून उंबर्डेच्या दिशेने जात असलेला एक टेम्पो कुसूर येथे आला. पोलिसांनी हा टेम्पो थांबविला. चालक प्रताप कोकरेकडे विचारणा केली असता त्याने टेम्पोत नारळपोती असल्याचे सांगितले. पोलिसांनी टेम्पोत पाहिल्यानंतर त्यांना देखील नारळपोती दिसून आली. परंतु पोलिसांनी टेम्पोतील काही नारळपोती उचलून बाजूला केल्यानंतर टेम्पो गोवा बनावटीच्या दारूचे बॉक्स आढळून आले. पोलिसांनी हा टेम्पो वैभववाडी पोलीस स्थानकात आणला. त्यानंतर पंचांसमक्ष दारूच्या बॉक्सची मोजणी केली असता 110 बॉक्स आढळून आले. या दारूची किंमत 4,65,000 रुपये आहे. पोलिसांनी 5 लाख रुपये किमतीचा टेम्पो आणि दारू यांच्यासह 9,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. याशिवाय प्रताप कोकरे याला देखील ताब्यात घेतले आहे. चौकशीअंती हा टेम्पो कुडाळ येथे दारू भरून फोंडा वैभववाडी उंबर्डे मार्गे खारेपाटणला जात असल्याचे स्पष्ट झाले आहे.